सर सर हे सांगा, आज ज्या पद्धतीने निकाल आलेला आहे, रेकॉर्ड झालेला आहे, एक रेकॉर्ड असाही झाला आहे, कामठीमध्ये पहिल्यांदा विजय मिळालेला आहे. देसाईगंज असेल, आरमोरी असेल, गडचिरोली असेल, या तिन्ही म्हणजे पालकमंत्री तुम्ही जिथे आहात तिथे तिन्ही ठिकाणी क्लीन स्वीप तुम्हाला मिळालेली आहे. म्हणजे या रेकॉर्डमध्ये आणखी रेकॉर्ड जोडला गेले आहे, पालकमंत्रीपद दोघांकडचं, तिथे तुम्हाला यश मिळालं.
नाही खरं
कामठीत चाळीस वर्षांनंतर पहिल्यांदा भाजप जिंकली.
एक एक
खरं म्हणजे नागपूर जिल्ह्यामध्ये खूपच चांगलं यश आम्हाला मिळालेलं आहे आणि विशेषतः आमचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं याच्यात विशेष श्रेय आहे, कारण त्यांनी स्वतः एकेका नगरपालिकेमध्ये लक्ष घालून प्रचार करून सर्व लोकांना सोबत ठेवून या ठिकाणी हे काम केलं. आणि खरं आहे की जवळपास तीस पस्तीस वर्षांनंतर पहिल्यांदाच कामठीमध्ये भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष त्या ठिकाणी निवडून आले आहेत. गडचिरोली जिल्ह्यातही आम्हाला खूप चांगलं यश मिळालं आहे. एकूणच तुम्ही जर बघितलं तर जवळपास पंधरा जागा म्हणजे पंधरा नगरपालिका अशा आहेत की ज्या ठिकाणी आम्ही मेजॉरिटीत आलो, पण दुर्दैवाने कमी कम मतांनी आमचे नगराध्यक्ष त्या ठिकाणी पडले आहेत.
सर, चंद्रपुर का ये कारण क्या है?
ठीक आहे, चंद्रपूर में चंद्रपूरचा जो विषय आहे त्या संदर्भात निश्चितपणे आता तिथल्या ज्या काही नगरपालिकांमध्ये आम्हाला यश मिळू शकलं नाही त्याच्या कारणांची आम्ही मीमांसा करू. त्या संदर्भात निश्चितपणे, कारण आता महानगरपालिकेची देखील निवडणूक आहे, त्यामुळे निश्चित त्याची मीमांसा करून तिथे कुठे कमतरता राहिली आहे ती कमतरता दूर करण्याचा प्रयत्न करू.
देवेंद्रजी, आजची से देवेंद्रजी आजची सेमीफायनल होती.
चंद्रपूरमध्ये जे अपयश आलं देवेंद्र, त्यानंतर सुधीर मुनगंटीवार यांनी मनातली खदखद बोलून दाखवलेली आहे.
देवेंद्र
त्यांनी म्हटलं की पक्षाने मला बळ दिलं नाही, काँग्रेस नेत्यांनी काँग्रेसच्या तिथे बळ दिलं आणि आमचा पक्ष शनी शिंगणापूर नंतर दुसरा असा पक्ष आहे जिथे दारं नाहीये, कोणीही कधी प्रवेश करू.
<laughs> नाही, असं नाही आहे, पक्षाला दारं असूच नयेत. पक्षाची दारं कुठल्या समाजाकरता बंद असू नयेत, कुठल्या व्यक्तींकरता बंद असू नयेत. पक्ष हा बिना दाराचाच असला पाहिजे. फक्त प्रवेश देत असताना व्यक्ती योग्य आहेत की नाही, पक्षाला फायद्याचे आहेत की नाही हे आपण बघितलं पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं की आज समजा पक्षाने काही प्रवेश दिले असतील तर त्याचा फायदाच झालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा जो काही विजय आपल्याला मिळालेला आहे. पण समजा जर सुधीर भाऊंना कुठली ताकद कमी पडली असेल तर त्याची भरपाई ही आता महानगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही देऊ. पूर्ण ताकद देऊन चंद्रपूरची महानगरपालिका आम्ही निवडून आणू.
देवेंद्रजी, आजची सेमीफायनल होती असं म्हणता येईल, कारण की नगर परिषद नगरपंचायत पंधरा तारखेला फायनल होणार, याचं आकलन कसं राहणार आहे?
आणि याचे
भाजप महायुती.
याचे परिणाम त्याच्यावर दिसतील.
मला मला असं वाटतं की याच्यामुळे एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की जनतेच्या मनात काय आहे आणि निश्चितपणे माझं स्वतःचं आकलन आहे की आमच्या महायुतीला नगरपालिकेपेक्षाही जास्त चांगले निकाल हे महानगरपालिकेत मिळतील. याहीपेक्षा चांगला परफॉर्मन्स आमचा महानगरपालिकेमध्ये असेल असा माझा विश्वास.